नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार शशिकांत शिंदे यांना जोरदार झटका. कोरेगाव जळगाव रोड येथील वडार समाजाचे नामदार आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या गटात जाहीर प्रवेश. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांना सातत्याने जोरदार धक्के देण्यास सुरुवात केली आहे. गेली अनेक वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असलेल्या कोरेगावातील वडार समाजातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी, विशेष करून युवकांनी नामदार महेश शिंदे गटात शुक्रवारी प्रवेश केला. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वडार समाजाने पक्षप्रवेश करत नामदार महेश शिंदे यांच्या विधानसभा निवडणुकीतील विजयाचा श्री गणेशच केला. कोरेगाव तालुक्याचे वडार समाजाचे अध्यक्ष प्रसाद फडतरे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव नगरपंचायतीचे वार्ड क्रमांक 12चे माजी नगरसेवक दीपक फडतरे, वडार समाजातील प्रमुख पदाधिकारी, युवक कार्यकर्त्यांनी नामदार महेश शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. नामदार महेश शिंदे यांनी सर्वांचे भगवी शाल देऊन स्वागत केले. यावेळी कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, भारत फडतरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नामदार महेश शिंदे पुढे म्हणाले की, वडार समाजाला मोठा इतिहास आहे. हा समाज समाजव्यवस्थेतील महत्त्वपूर्ण घटक असून देखील आज हलाखीचे जीवन जगत आहे. वडार समाजाचे सर्व प्रलंबित प्रश्न निकाली काढणार आहे, अशी ग्वाही नामदार महेश शिंदे यांनी दिली. संपूर्ण जगाचे महत्त्वपूर्ण तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरीच्या विठुरायाचा रथ वडार समाजाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तर महाराष्ट्राच्या विकासाचा रथही वडार समाजाशिवाय कसा पुढे जाईल, असे स्पष्ट करत नामदार महेश शिंदे यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार वडार समाजाच्या पाठीशी कायम उभे आहे, अशी ग्वाही दिली. गेल्या 70 वर्षापासून हा समाज विविध समस्यांचा सामना करतोय. त्यांच्या वेदना आणि दुःख दूर करणे आमचे कर्तव्य आहे. वडार समाजाच्या उन्नतीसाठी आपण सर्वजण प्रयत्न करू, असे स्पष्ट करून राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे शब्द दिला. वडार समाज आणि सरकार यांच्यात व्यवस्था उभी राहिली पाहिजे, त्याच्यामार्फत सरकारचे निर्णय या समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत. मागील अनेक वर्षापासून वडार समाज आपल्या न्याय आणि हक्कासाठी वारंवार शासन दरबारी मागण्या मांडत आहे. वडार समाजाला जातीच्या दाखल्यासाठी पुराव्याच्या जाचक अटी सरकारच्या पातळीवर रद्द करून प्रक्रिया सुलभ केली जाईल, असेही नामदार महेश शिंदे यांनी स्पष्ट केले. राजाभाऊ बर्गे यांनी सर्वांचे स्वागत करत असताना नामदार महेश शिंदे हे वडार समाजाला निश्चितपणे न्याय देतील असा विश्वास व्यक्त केला.
जयवंत पवार यांनी वडार समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोडण्यामागील कारणे स्पष्ट केली. आजवर या समाजाचा केवळ मतासाठी वापर केला गेला, असा आरोप त्यांनी केला. यावेळी युवक कार्यकर्ते भारत फडतरे, वडार समाजा तालुका अध्यक्ष प्रसाद फडतरे यांच्या उपस्थितीत कोरेगावचे वॉर्ड क्रमांक 12चे राष्ट्रवादी माजी नगरसेवक श्री दीपक फडतरे व रोहन फडतरे, कृष्णा फडतरे या प्रमुख कार्यकर्ते बरोबर बापू फडतरे, सुनील फडतरे, रोहित फडतरे, अमोल फडतरे, तुषार पवार, गणेश पवार, सोमनाथ फडतरे, सूरज फडतरे, आकाश फडतरे, सोमनाथ फुलारे, हनुमान पवार, विशाल फडतरे, विकास माने, ज्ञानेश्वर फडतरे, संदीप माने, राहुल पवार, चैतन्य फडतरे, नितीन शिंदे, अमोल माने इत्यादी कार्यकर्त्यांनी आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या गटात जाहीर प्रवेश केला.